शिरोळ तालुक्यातील चिपरी इथं 27 वर्षीय कोमल उर्फ कीर्ती किशोर आवळे या विवाहितेनं अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेऊन जीवन संपवल्याची घटना गुरुवारी रात्री घडली होती. मात्र कोमलीनं सासरच्या छळाला कंटाळून जीवन संपवल्याची फिर्याद कुमार आदगोंडा कांबळे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. या विवाहितेला जीवन संपवण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी पती किशोर आवळे, सासू शोभा आवळे, दीर अतुल आवळे आणि जाऊ कोमल अतुल आवळे सर्व राहणार चिपरी यांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून अटक केली आहे. शिरोळ तालुक्यातील चिपरी इथल्या कोमल आवळे या विवाहितेनं गुरुवारी रात्री अंगावर पेट्रोल ओतून पेटवून घेतल्याची घटना घडली होती. उपचारासाठी त्यांना सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान रात्री 12च्या सुमाराला त्यांचा मृत्यू झाला होता. याबाबतची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली होती. दरम्यान तुला मूल होत नाही, तू वांजुटी आहेस, किशोरचं दुसरं लग्न करतो असं म्हणून पती, सासू, दीर आणि जाऊ यांच्याकडून तिचा शारीरिक तसंच मानसिक छळ केला जात होता, असंही फिर्यादीत म्हटलंय. जयसिंगपूर पोलिसांनी शुक्रवारी रात्री पती, सासूसह चौघांना अटक केली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक युनुस इनामदार करत आहेत.